आज आपण चॉकलेट केक बनवूया. त्यासाठी इथे मी पाच इंचीच्या टीनमध्ये केक बेक केलेला आहे आणि त्याला दोन लेअरमध्ये कट केलेले आहे. त्यानंतर इथे फ्ली फिलिंग केलेली आहे. फिलिंग झाल्यानंतर इथे मी क्रमकोट केलेले आहे, जेणेकरून ज्या गॅप्स आहेत त्या गॅप्समुळे आपल्या केकला हाईट मिळेल. त्यामुळे इथे मी छान क्रीम जी गॅप्समध्ये फिल करून घेतलेली आहे आणि तिथेच क्रमकोट करून घेतलेला आहे. क्रमकोट झाल्यानंतर वर आणि साईडला क्रमकोट केलेला आहे आणि त्यानंतर व्हाईट क्रीम घेतलेली आहे. बट यानंतर मी चेंज केलेला आहे. पॅलेट नाईफवर मी ड्रॉप लावलेला आहे आणि त्यानंतर ते ड्रॉप टॅप टॅप करत इथे मी आपला जो पर्पल शेड आहे तो पर्पल शेड इथे मी दिलेला आहे. तर इथे आपला पर्पल शेड देऊन झालेला आहे. जर तुम्ही कधी विसरले असाल तर पॅलेट नाईफवर घ्यायचं कलर आणि ते वर टॅप टॅप करत आपल्याला कलर देऊन द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी वर स्क्रॅपरने साईडला डिझाईन केलेलं आहे आणि त्यानंतर ओपन तीत नोझल घेऊन इथे मी वर डिझाईन करून घेतलेले आहे. तर एकदम सिम्पल असे आपल्या बेसिक केकमधली ही एकदम सिम्पल केक डिझाईन असते, जी की बेसिक जेव्हा आपण करतो तेव्हा बेसिकमध्येही सांगितली जाते. तर सर्वात सिम्पल डिझाईन ही आहे जे प्रत्येक केकवर तुम्हाला दिसेल. तर इथे आपली केकची डिझाईन ही सिम्पलसी रेडी झालेली आहे. पण मी काय केलं, इथे रेडी झाल्यानंतर पुन्हा माझ्याकडे थोडीशी क्रीम उरलेली होती, तर पुन्हा त्या क्रीमने मी छोटे छोटे फ्लावर्स करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सिल्वर डस्ट केलेलं आहे. तर इथे आपला सिम्पलसा केक हा रेडी झालेला आहे. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर इथे आपला सिम्पलसा केक हा काही स्प्रिंकल टाकून रेडी आहे. धन्यवाद.